Hello friends, good afternoon. म्हणजे you good afternoon. तर ॲक्च्युली आज आहे संडे आणि आज आम्ही लेट उठलो, कारण रात्री ना खूप लेट झोपलो आम्ही. काल सगळे मिळून मूवी बघत होतो, तर त्याच्यामुळे लेट झोपलो. तर आज आम्ही लेट उठलो आणि त्याच्यामुळे काही मग मी सकाळी सकाळी काही मोबाईल घेतला नाही हातात आणि काही व्हिडिओ शूट नाही केला. आता फ्रेश वगैरे झाले तर म्हटलं चला आपल्या कामाला लागावं. तर आज संडे आहे, आळस खूप येत आहे, आज खूप आळस येत आहे, काय करावं काही समजत नाही आहे. आज मी एक तर कुकिंगची शूटिंग वगैरे ना क करायची पण इच्छा होत नाही. सकाळी उठले थोडे म्हणजे चांगलं पण वाटत नव्हतं आज थोडं, आणि आज खूप आळस माझ्या अंगामध्ये भरला असल्यासारखं वाटत आहे. माझे पिल्लू आहे इथे मस्त बघा बसून आपली टी व्ही बघत आहे. येऊ हॅलो बोला, हॅलो. तर मी मिस्टरांना म्हटलं की आज मला फिश खायचं, कारण बरेच दिवस झाले आम्ही फिश बनवलं नाही, कारण चिकनच असते जास्त, कारण इशन फिश नाही खात त्याच्यामुळे. तर चला मी रेडी वगैरे होऊन जाते. तर आता इशिन उठलेला आणि आता तो ब्रश करेल, कारण आता हे जात आहेत फिश आणायसाठी. आता दोन वाजत आलेले आहेत, दुपार झालेली, बाहेर मस्त ऊन आहे आणि आता पाऊस तेवढा जसा आधी येत होता तसं वगैरे काही पाऊस येत नाही आहे, मस्त ऊन वगैरे येत आहे सध्या. तर आता इशींचा ब्रश झाला की हे जातील मार्केटमध्ये. अरे निंबू आणाल, निंबू नाही आहे फिशसाठी. सोफ्यावरती अशी बसून मस्त पाहत राहते असं कार्टून, तिला लावून दिलं की बघत बसते. आणि मी माझ्या खिडकीतून कसं मला मस्त करमते, सर्व लोक दिसतात ना इकडून तिकडून येणारे जाणारे. आणि इशू आणि इशींचे पप्पा जात आहेत, तर मग मी घरूनच बघू शकत आहे, कारण एकदम रस्त्यावरतीच आहे ना माझा फ्लॅट, त्याच्यामुळे सगळं काही दिसते. तर आता हे लोक येतपर्यंत मी माझी किचनची साफसफाई करून घेते. रात्री फ्राईड राईस बनवलेला होता तर तो आहे, तर राईस वगैरे गरम करून घेते. थोडा आम्ही नाश्ता करून घेऊ, कारण आता तर अडीच वाजत आले, तर आता काही जेवण कोणी करणार नाही. फिश काही मी आत्ता जर हे आणतील तर फिश आता सध्या नाही बनवेल, संध्याकाळीच बनवेल. घे ना मग, घे ना, ते मी मम्मा देते माझं पिल्लू. आणि पिते की मी खाऊ मग?
तर मला दळायसाठी गहू द्यायचं आहे, तर सोबतच मी राईस पण देणार आहे. तर हे राईस मी छान वॉश केले आणि इथे ना वाळवायसाठी ठेवलेले, सोबतच बेसन पण आणायचं आहे. तर चण्याची डाळ पण धुवून घेतलेली आहे आणि ती पण इथेच वाळत ठेवते. बाहेर तर ठेवायसाठी जमणार नाही, तर मी कसं ना किचनच्या गॅस ओट्यावरतीच ठेवलेलं आणि फॅन छान लावून दिलेला आहे. तर एक दोन तासामध्ये छान वाळून जाईल आणि हलकं फुलकं ओलं पण जरी राहील ना, तर मी हलकंसं असं गरम करून घेईन कढईमध्ये, म्हणजे खराब होणार नाही बेसन वगैरे. आणि इशिन पण आलेलं आहे बघा, त्याच्याने उचलून होत नाही आहे थैली, तरी पण आणत आहे. दरवाजा खोलून घेते. ये आई ये ए क्विक चल ये हो आतमध्ये. दादा आलाय बघ, बघ एवढा मोठं ओझं घेऊन आला दादा. अरे बापले इच्छी का मस्त. काय आहे फिश भेटली? मी म्हटलं आज भेटते का नाही भेटत. बापरे, ही ही बघा किती खुश. <laughs> एक काढू दे, काढू दे ना इशू, काढू नाही नाही काढू दे, काढू दे रे, काढू दे रे माझ्या येऊला खाऊ दे रे, बघू दे रे. <laughs>
काढून घेऊन आलो. इशींचं आहे का तुझं आहे? हा, तुझं आहे का इशींचं आहे हे? तीन वाजले.
फिश संध्याकाळी बनवू का आता बनवू?
बनवा चालू करून दे संध्याकाळ.
मॅरिनेट करून ठेवून देते फ्रीज.
हा हा.
तर गहू संपलेलं होतं आणि मला आज दळण दळायसाठी पण द्यायचं होतं, तर म्हणून गहू मागवले होते आणि थोडं बहुत असंच काही सामान हवं होतं तर ते मागवलेलं. तर हे सगळं ठेवून देते आणि मिस्टरांना पण आता नाश्ता देऊन देते. तर फ्रेंड्स, इवांशी खाली पडली पण बरं झालं की तिला काहीच नाही लागलं आणि ती रडलीसुद्धा नाही. एवढ्याने बरं झालं की तिला काही लागलं नाही. आणि माझंसुद्धा लक्ष नव्हतं, माझ्या हातामध्ये मोबाईल होता पण माझं लक्ष ना थैलीकडे होतं. मी थैली नेत होती आणि मोबाईल त्या साईडने होता. जर असं असतं नाही तर कोणी कमेंट्स करेल की तुमच्यासमोर मुलगी पडली आणि तुम्ही शूट करत आहे. तर फ्रेंड्स, माझ्यासाठी शूटिंग बिलकुल महत्त्वाची नाही, माझ्यासाठी माझी मुलगी महत्त्वाची आहे. त्यामुळे ना ॲक्च्युली माझंसुद्धा लक्ष नव्हतं, पण ते अचानक घडून गेलं. तर आता हे नाश्ता मी नेऊन देत आहे मिस्टरांना, कारण मी कधी माझ्या मुलांना असं पडू वगैरे देत नाही. खूप लक्ष राहते माझं माझ्या मुलांकडे. इवांशी जेव्हा खाली पडली तर तिने ना स्वतःचं डोकं जमिनीला बिलकुल लागू नाही दिलं. तिने हाताच्या सहाय्यानं फक्त, म्हणजे ती ना पाठीच्या सहाय्यावरती पडली, डोकं तिचं बिलकुल टचच नाही झालं जमिनीला. एवढ्याने बरं झालं.
चिकन कबाब तो ये क्या देगा, तो प्यार से मत दे क्या, दया आ जाती।
हो गया आज के बाद देखना नहीं मेरे पास। और यहाँ पर कुछ फ्लावर्स है जो भी इनसे
तर येऊचं जेवण पण झालं आणि पोट्टी पण झाली, तर तिची आता आंघोळ पण करून देते. तर बघा माझं पिलू आंघोळ झालेलं आणि आता तिला रेडी करून देते आणि झोपवून देते, कारण आता ती झोपूनच जाईल. आंघोळ वगैरे झालं, जेवण झालं, तर आता तिचा टाईम आहे झोपण्याचा. थोडा वेळ मस्ती करेल आणि झोपेल.
नो, झोपणार ना मग तू? का ना, प्लीज झोप ना.
तर येऊ आता झोपत आहे फ्रेंड्स. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय.